Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र लाभार्थी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून वसुली सुरू. राज्य सरकारचा निर्णय, दिव्यांग वैश्विक ओळखपत्र बंधनकारक. दिव्यांग आरक्षणाचा लाभ घेऊन शासकीय सेवेत काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्राबाबत राज्य सरकारच्या दिव्यांग कल्याण विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. एखाद्या दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांच्या दिव्यांगत्वाचा दिव्यांगत्वाबाबत साशंकता असल्यास संबंधितांचे दिव्यांगत्व दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या पडताळणीचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यास देण्यात आले असून चुकीचे किंवा बोगस दिव्यांगत्व प्रमाणपत्र आढळल्यास संबंधितांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करून त्यांनी घेतलेल्या लाभाची वसुली करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. दिव्यांग कल्याण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. दिव्यांग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळा मधील कलम चौतीस अन्वये लाक्षणिक दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना शासन सेवेत प्रवेशासाठी सरळ सेवा दिव्यांगत्वाच्या आधारे निश्चित केलेल्या पाच गटांपैकी गट अ, गट ब, गट क साठी प्रत्येकी एक टक्के तर गट ड, गट ई साठी एक टक्के याप्रमाणे चार टक्के आरक्षण आहे. सरळ सेवा भरतीमध्ये लाक्षणिक दिव्यांगत्व असलेल्या सर्व संवर्गांसाठी रिक्त पदांच्या चार टक्के पदे दिव्यांग व्यक्तींसाठी आरक्षित ठेवण्यात आली आहेत. शासकीय रुग्णालयातून मिळालेल्या अन्य वैद्यकीय दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे दिव्यांगांसाठीच्या सवलती योजनांचा लाभ घेणाऱ्या व्यक्तींनी एका वर्षात नवीन दिव्यांगत्व प्रमाणपत्र, वैश्विक ओळखपत्र प्राप्त करून घेणे अनिवार्य करण्यात आले आहे. ही मुदत सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात आली आहे. या अनुषंगाने सर्व मंत्रालयीन विभाग, त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील सर्व आस्थापना, विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख, स्वायत्त संस्था यांना त्यांच्या आस्थापनेवर दिव्यांग आरक्षणाअंतर्गत सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांबाबत कार्यवाहीचे निर्देश देण्यात आले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.